महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
छत्रपती शिवाजीनगर नवरात्रोत्सव मंडळ व छत्रपती शिवाजीनगर सांगोला संचलित तसेच चेतनसिंह बाळासाहेब केदार सावंत मित्रपरिवार यांच्या वतीने दांडिया गरबा नाईट महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दांडिया गरबा नाईट हा कार्यक्रम मोफत असल्याने हा कार्यक्रमाचा महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन चेतनसिंह बाळासाहेब केदार सावंत मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान सहभागी झालेल्या महिलांसाठी तीन दिवस लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. प्रत्येक दिवशी लकी ड्रॉ विजेता सात महिलांना सात पैठणी साड्या देण्यात येणार आहेत. माजी नगरसेवक आनंदा माने, अमोल भोसले व सुशांत भोसले, हर्षदा लॉन्स व हॉटेल यशस्वीचे यश जाधव यांच्या वतीने पैठणी साड्या देण्यात येणार आहेत. सर्वोत्कृष्ट दांडिया जोडी लजीज पिझ्झा यांच्या वतीने सात हजार एकशे रु एक रुपये व ट्रॉफी, सर्वोत्कृष्ट गरबा जोडी विठ्ठल हार्डवेअर यांच्या वतीने सात हजार एक रुपये व ट्रॉफी, सर्वोत्कृष्ट दांडिया ग्रुप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रताप देशमुख यांच्या वतीने सात हजार एक रुपये व ट्रॉफी, सर्वोत्कृष्ट गरबा ग्रुप तनु थोरात मिसाळ यांच्या वतीने सात हजार एक रुपये व ट्रॉफी, सर्वोत्कृष्ट वेशभूषा पत्रकार किशोर ममाने यांच्या वतीने सात हजार एक रुपये व ट्रॉफी देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी Jyotirling fruit and transport Sangola, Shrinath stone crusher and Jyotismati creation, an Anagha Datta engineering developers, Sachin jewellers and sons, Nathbaba Mangal Bhandar and caterers, Nathbaba decorers beauty salon, Roopdarshini Alankar, Mahalakshmi colour, jumbo xerox, Apex science academy, Balaji steel furniture, Balaji roadways Pune, smart computer care, Nitin Sawant Wadegaon, Afzal Shaikh Pune, hotel Sangam Kamalapur, Anand Mandap Sangola यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. एस एस ट्रॅव्हल्स यांच्या वतीने विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी देण्यात येणार आहे. या दांडिया गरबा नाईट स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सुजाता केदार सावंत, स्वाती मगर, शोभा देशमुख, माधुरी जाधव, राणी पवार, योगिता शिंदे, ज्योती महांकाळ, तनू थोरात मिसाळ, रतन मोहिते यांच्याशी संपर्क साधावा असे आयोजन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.
सदरच्या स्पर्धा न्यू इंग्लिश स्कूल ग्राउंडवर नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत होणार आहेत. अधिक माहितीसाठी किरण चव्हाण, विनोद काटकर, श्याम माळी, इनुस नदाफ, सौरभ देशपांडे, चिवळ्या कोळी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन चेतनसिंह केदार सावंत मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.